नमस्कार मंडळी, तर संक्रांत येत आहे, तर त्यासाठी स्पेशल मी ते तिळाची बाहुली आणि काही भातुकली बनवली आहे. कुणाची जर संक्रांत पहिली संक्रांत असेल लग्नानंतरची किंवा कोणाच्या घरात मुलगी जन्मलेली असेल तिची पहिली संक्रांत असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ खूप यूजफुल आहे. तर त्यासाठी मी एक बॉटल घेतली रिकामी, त्याचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि जी केकसाठीची डॉल येते रेडीमेड डॉल केकसाठी, त्यातली एक डॉल घेतलेली आहे. तिचा एक अंदाज घ्यायचा डॉलचा आणि आपल्याला ही बॉटल आहे ती व्यवस्थित कट करून घ्यायची. तर अर्धा लिटरची वगैरे अशी दहा रुपयेवाली पाण्याची बॉटल असते ती घ्यायची. खूप मोठी घ्यायची नाही, नाहीतर फ्रॉक खूप मोठा होतो आणि तो एवढा काही बरा वाटत नाही. बाहुलीच्या उंचीच्या मनानेच आपल्याला बॉटल घ्यायची. तर चला आता आपण बाहुली तयार करायला घेऊया. तर त्यासाठी जी बॉटल आहे जी आपण बेस म्हणून वापरणार आहोत त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं धान्य भरायचं, गहू तांदूळ काहीही असू दे. मी ते तांदूळ भर भरलेत आणि व्यवस्थित असे टॅप करून घ्यायचे जेणेकरून ते व्यवस्थित बसतील आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही सेंटरला बाहुली घुसवायची. तर हे यासाठी करायचं कारण बाहुली अशी स्टेबल राहिली पाहिजे. जड धान्य आपण त्याच्यामध्ये घातल्यानंतर जी बॉटल आहे ती अशी व्यवस्थित राहते आणि बाहुली तुटायची शक्यता राहत नाही, ती सेफ राहते. तर त्यासाठी तर मी ते तिची जी केसं आहेत ती वरती बांधलेली आहेत एका चापाने, नाहीतर मग आपण जेव्हा बाहुलीला फ्रॉक वगैरे लावतो तेव्हा ती मध्ये मध्ये येतात. तर तिला आता आपण काय करायचं, जी चिकटपट्टी येते त्याने पूर्ण पॅक करून घ्यायचं, म्हणजे ती सेंटरमधून हलणार पण नाही आणि जे आपण तांदूळ भरलेले आहेत आतमध्ये ते बाहेरसुद्धा येणार नाहीत. हे बघा, चारी बाजून व्यवस्थित लावून घ्यायची चिकटपट्टी. आणि चिकटपट्टीची जी दोन टोके आहेत वरचं आणि खालचं त्यालाही व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, म्हणजे जेवढं शक्य होईल ते तितकं आपल्याला तिला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तो भाग आहे तो सिक्युअर करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण नंतर जेव्हा तीळ म्हणजे तिळाची जी प्लेट फ्रॉक म्हणून लावणार आहोत ती लावताना प्रॉब्लेम येता नाही आणि ती बाहुली हलता नाही, यासाठी आपल्याला तिला व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची आहे. तर बघा, दोन ते तीन वेळा तुम्ही फेर फिरवलात तरी चालतं. व्यवस्थित दाबून ती चिकटपट्टी चिटकवून बाहुली मी बाजूला करून ठेवलेली आहे. आणि आता मी इथे तीळ घेते, जे पांढरे तीळ नॉर्मल असतात ते घेते. तर एक कप मी तीळ मोजून घेतलेले आहेत. एक बाहुली आणि भातुकली करायला एक कप तिळा तीळ व्यवस्थित पुरतात आणि जेवढे आपण तीळ मोजून घेतलेले आहेत तेवढीच आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. तर साखर यासाठी घ्यायची कारण आपल्याला ती कॅरमलाइज करून त्याच्यामध्ये तीळ घालून सगळ्या भातुकलीला किंवा बाहुलीच्या फ्रॉकला आकार द्यायचा आहे. तर साखरसुद्धा मोजूनच घ्यायची, जेवढे आपण तीळ घालणार आहोत तेवढीच साखर कॅरमलाइज करायची, म्हणजे जो आपण बॅ जे आपण बॅटर बनवतो ते एकदम परफेक्ट होतं आणि आकार द्यायला सोपं होऊन जातं. कमी साखर किंवा जास्त साखर झाली तरी आकार द्यायला जमत नाही. तर यासाठी मी एक चमचा इथे घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला माप कळतं, कारण आपण थोड्या थोड्या प्रमाणात बॅटर बनवणार आहोत. जेवढी साखर आपण कॅरमलाइज करणार तेवढीच मोजून तीळ आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहेत. तर सगळं साहित्य मी एकत्र करून ठेवलेलं आहे आणि आता किचन प्लॅटफॉर्म आहे तो आपल्याला स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे. त्याला असं खालून तूप लावायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेल लावलात तरी चालेल. आणि पूर्ण असं ग्रीस करून घ्यायचं बऱ्यापैकी मोठा एरिया. आणि जे लाटणं आहे त्यालासुद्धा आपण तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा बाहुलीचा फ्रॉक बनवतो तेव्हा ते लाटणाला चिटकू देऊ नको, व्यवस्थित ते लाटलं जावं यासाठी. तर सगळी आपल्याला व्यवस्थित तयारी करून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला रेसिपीला सुरुवात करायची आहे. नाहीतर काय होतं, जे आपण बॅटर बनवतो ते गार होतं आणि गार झाल्यानंतर त्याला आकार देता येत नाही. तर यासाठी सगळी तयारी आधी करून घ्यायची. पॅन गॅसवर मी ठेवलेला आहे आणि चांगलं पॅन गरम झालं की मग आपल्याला इथे मोजून साखर घालायची आहे. मी सुरुवातीला तुम्हाला दाखवते बघा, एक चमचा मी साखर घातलेली आहे. ती व्यवस्थित अशी कॅरमलाइज करून घ्यायची, चांगली वितळली पाहिजे. बारीक गॅसवरतीच करायचं म्हणजे साखरेचा कलर बदलत नाही, खूप डार्क होत नाही. तर एक चमचा साखरेसाठी मी एक चमचाच तीळ घातलेले आहेत, मी बघू शकता. अशा प्रकारे हे बॅटर तयार होतं. इथे गॅस बंद करायचा, व्यवस्थित मिक्स करायचं आणि किचन प्लॅटफॉर्मला जिथे आपण तूप लावून ठेवलं होतं तिथे हे सगळं बॅटर काढून घ्यायचं आणि आपल्याला हवा तो आपण आकार द्यायचा. तर मी एक चमच्याच्या बॅटरने तुम्हाला म्हणजे एक चमच्याच्या मापाने तुम्हाला करून दाखवलं आहे, तसं तुम्ही इथे लागेल तसं करून घ्यावा. मी आता इथे फ्रॉक बनवत आहे, तर त्यासाठी मी चार चमच्याचं बॅटर तयार करून घेतलं होतं आणि त्याला व्यवस्थित असं लाटून घेते. बघा, आपण लाटण्याला तूप लावल्यामुळे लाटण्याला ते अजिबात चिटकत नाही आहे आणि गरम गरम असतानाच आपल्याला बाहुलीला म्हणजे फ्रॉक म्हणून ते लावायचं आहे. तर वरती जी मध्ये गॅप राहिलेली आहे त्या गॅपमध्ये आपल्याला ते चिटकवून घ्यायचं आहे. तर हे बघा, हात बऱ्या प्र बऱ्याच प्रमाणात भाजतो, तर सांभाळून करायचं. हातालाही आपण तूप लावून घ्यायचं. एकतर गरम असतानाच हे करावं लागतं, जरा जरी गार झालं तरी याला आकार देता येत नाही. जेव्हा गरम असतं तेव्हाच बाहुलीचा जो फ्रॉक आहे त्याच्या खालच्या बाजूला आपण हाताने आकार देऊन घ्यायचा, म्हणजे तिला त्या फ्रॉकला असं लेअर टाईप फुलवून घ्यायचं आणि व्यवस्थित आकार देऊन झाल्यानंतर त्याला असं पकडूनच धरायचं आहे जोपर्यंत ते स्टेबल होत नाही. एकदा का ते स्टेबल झालं, चिटकून राहिलं की मग काय टेन्शन नाही. बघा, व्यवस्थित असं गार होईपर्यंत आपल्याला तिला पकडूनच राहायचं आहे. तर एक लेअर आपली फ्रॉकची इथे झालेली आहे. तशाच प्रकारे आपल्याला दुसरी लेअर पण करून घ्यायची आहे. जसं तुम्हाला फ्रॉक फुलवता येईल तसा तुम्ही त्याला फुलवू शकता. तर तर इथे एक लेअर झालेली आहे. सेम प्रोसेसने मी इथे दुसरी लेअर लावून घेते. तर पहिली लेअर जशी आहे त्याच्या अंदाजाने आपल्याला दुसरी लेअर लावून घ्यायची आहे. जशी ती छान दिसेल.
पहिल्या लेअरची
फ्रील आहे ती बाहेरच्या साईडला होती म्हणून मी दुसऱ्या लेअरची फ्रील आतल्या साईडला सेट केले. जशी तुम्हाला सोपी वाटेल त्यावेळेला पद्धत तशा टाईपमध्ये तुम्ही हिला आकार देऊ शकता. आणि सेम प्रोसेसने आपल्याला जो उरलेला भाग आहे त्यालासुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. तर दोन किंवा तीन भा वेळा तुम्हाला हे करावं लागेल. जर छोटे छोटे तुम्ही फ्रिल घेतले असाल तर चार वेळासुद्धा करावं लागेल, परंतु व्यवस्थित चारी बाजूने तिला गोलाकार पॅक करून घ्यायचं आणि फ्रिल लावून घ्यायचं. फ्रॉक एकदम छान दिसतो. त्याला व्यवस्थित तो वाळला की आपल्याला वरची साईडसुद्धा जी टॉपची साईड आहे तीसुद्धा लावून घ्यायची. तर पाठीमागच्या साईडनं नाही लावलं तरी चालेल, कारण तिचे मोकळे केस आहेत, केस सोडल्यानंतर एवढं काही दिसत नाही. तर मी पुढच्या साईडनं व्यवस्थित तिला फ्रॉक लावून घेतलेला आहे. आणि आता मी जे केस वर तिचे बांधले होते ते व्यवस्थित खाली सोडून घेते, त्यांना व्यवस्थित आकार द्यायचा. आणि तुम्हाला हवं तसं तिला डेकोरेट करू शकता. जे चिरमुरे असतात त्यांनी मी तिच्या गळ्यामध्ये छोटासा नेकलेस तयार करून घेणार आहे. पाकामध्ये बुडवून घ्यायचे चिरमुरे आणि व्यवस्थित चिटकवून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही ते तिळगुळसुद्धा वापरू शकता. तर बघा आपल्या डॉलचा फायनल लुक कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. तिथे आपली डॉल तयार झालेली आहे. फ्रॉक वगैरे बऱ्यापैकी तिला छान अशी लेअर म्हणजे फ्रील आलेली आहे फ्रॉकला. तिथे आता आपण भातुकली तयार करून घेऊया. मी ते वरवंटा करून घेतलेला आहे आणि आता मी चूल करते. तर इंग्रजीमध्ये नऊ आकडा असतो तशा प्रकारे आपल्याला इथे नऊ आकडा तयार करून घ्यायचा आहे चूल करण्यासाठी. सगळी प्रोसेस आपल्याला इथे बॅटर गरम गरम असतानाच करायची, खूप भाजतं त्यामुळे हात सारखा सारखा माझा बाजूला जातोय, तुम्ही बघू शकता. तर बघा मी इथे नऊ आकडा करून घेतलेला आहे आणि जो चुलीचा मधला भाग असतो गोल, तो मी एका चमच्याच्या साहाय्याने मोठा करून घेतलेला आहे. किचनमधले कोणतेही टूल्स तुम्ही वापरू शकता, चमचा किंवा छोट्यावाल्या वाट्या, पेले ह्या सगळ्यांचा वापर करून आपल्याला इथेही भातुकली तयार करून घ्यायची. ते इथे जी चूल आहे तिचा आकार तयार झालेला आहे आणि चुलीच्या वरती जे छोटे छोटे गोळे असतात ज्याच्यावर आपण भांडी तयार म्हणजे भांडी ठेवतो शिजवण्यासाठी, तर ते गोळेही आपण असे तयार करून घ्यायचे आणि पाकामध्ये त्यांना फिरवून घ्यायचं आणि ते चिटकवायचे. इथे पाटा आणि वरवंटासुद्धा मी चिटकवून ठेवलेला आहे, नाहीतर ते सेपरेट होतात. कोणतीही जी जोडीतली गोष्ट आहे ती आपल्याला पाक लावून चिटकवूनच घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित स्टेबल राहते. तिथे आपला पाटा वरवंटा आणि चूल झालेला आहे. तर मी आता इथे एक पातेलं तयार करून घेते. तर त्यासाठी जो नॉर्मल प्लास्टिकचा चमचा असतो आपण जिरे मोहरीसाठी वापरतो तशा टाईपचा एक चमचा मी इथे घेतलेला आहे. त्याच्या मदतीने गोलाकार असा खड्डामध्ये तयार करून वरच्या साईडून पातेल्याचा आकार मी देते. जे छोटे आपले भांडे असतात ज्याच्यामध्ये आपण आमटी भाजी बनवतो त्याचा मी त्या आकार देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि एकदा का आकार दिला की त्याला बाजूला ठेवायचं ते पूर्ण घट्ट होईपर्यंत, नाहीतर पुन्हा आपण टच केलं तर त्याची जी जो आकार आहे त्याचा तो असा बिघडवू शकतो. त्यामुळे आकार देऊन झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवायचं. तर मी ते पातेलं बनवून घेतलं होतं. तर पातेल्यामध्ये मी डाऊल बनवते, जो चमचा असतो आमटी भाजीसाठी आपण वापरतो तो. तर हाताला बऱ्यापैकी जरा तूप लावायचं, नाही तर ते असं चिटकत राहतं सारखं सारखं. तिथे चमचाही बनवून तयार झालेला आहे. सोबतच मी ते सूप बनवलेलं आहे. सूप बनवण्यासाठी प्लेन असं लाटून घ्यायचं, जसं वरवंट्याला किंवा आपण फ्रील फ्रॉकची तयार करण्यासाठी लाटलं होतं तसं. आणि तिन्ही साईडून हलकं हलकंसं उचलायचं. मी स्पॅच्युल्याच्या मदतीने त्याला उचलून घेतलं आहे. सूप तयार झालं होतं, तर मी ते लाटणंही बनवून घेतलं आहे. तर आता आपण पळपट असतं ते बनवूया. तर त्यासाठी गोलाकार असा गोल तयार करून घेतलेला आहे चपटा व्यवस्थित, आणि ज्याची खालची बाजू आहे ती वरच्या साईडला केली जी प्लेन असते, आणि त्याच्यावर मी लाटणं ठेवून लाटणंही चिटकवून घेतलेलं आहे. आता आपण जातं तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी ला पळपटसाठी जशी दोन चकत्या जशी चकती तयार करून घेतली होती तशा मी चकत्या तयार करून घेतलेल्या आहेत. मध्ये एक छोटा गोळा ठेवून एकामेकाला त्या चकत्या अशा चिटकवून घेतलेल्या आहेत. आणि जे आपण धान्य दळण्यासाठी जो खुंटा ओढतो तो खुंटा मी इथे तयार करून घेतलेला आहे. कोणत्याही स्टिकने तुम्ही हा खुंटा तयार करून घेऊ शकता. आणि धान्य घालतो आपण ती जी मधली लाईन असते त्याच्यासाठी एक वात वळतो तशी बारीकशी अशी लाईन तयार करून घ्यायची आणि ती एकामेकाला जुळवून त्याचा गोल तयार करायचा, जात्याच्या मध्यभागी त्याला चिटकवायचं. मस्त असं आपलं जातं पण इथे तयार झालेलं आहे. तर आता मी ते जे मुसळ असतं ते बनवून घेते. जसं आपण पातेलं बनवलं त्याच पद्धतीने आपल्याला थोडं उंच आणि जाड असं मुसळ बनवून घ्यायचं आहे, जेवढं शक्य होईल तितकं. आणि त्याच्यानंतर तो मुसळीचा दांडा असतो तो बनवायचा आहे. जसं आपण लाटणं वगैरे बनवलं तशाच पद्धतीने आपल्याला हा दांडा बनवून घ्यायचा आहे, फक्त थोडा जाड बनवायचा, मुसळीला शोभेल असा. आणि दांडा बनवून झाल्यानंतर लगेचच मुसळमध्ये ठेवायचा नाही, तो स्टेबल होऊ द्यायचा, मग मुसळमध्ये ठेवायचा, नाही तर तो वाकतो. तर बऱ्यापैकी सगळी भातुकली झालेली आहे. मी ते आता ताट बनवते. तर ताटही मी सेम तसंच बनवले, जसं जात्यासाठी पोळपाटसाठी मी गोल अशी चकती बनवून घेतली होती तशी थोडी पातळ बनवून घ्यायची. ज्या कडा असतात त्या हलक्या हलक्या वरच्या साईडून उचलायच्या, जसं ताटाला कडा असते तशा प्रकारे. आणि सेम पद्धतीने मी ते वाटीही तयार करून घेतलेली आहे चमच्याच्या साहाय्याने. तर ताट वाटीही आपली इथे बनवून तयार झालेली आहे. बऱ्यापैकी मी ते भातुकली बनवायला ट्राय केलं आहे. तुम्हाला जर ही भातुकली आवडली असेल तर नक्की बनवा. तुमच्या घरी जर कोणाचं नवीन लग्न झालं असेल तर तिच्या तिळवा कार्यक्रमासाठी हे नक्की बनवा, छान वाटतं. थोडं रिस्की आहे, पण बनवल्यानंतर आनंद खूप मिळतो. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि रेसिपी माझी एवढी मनापासून बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.